रुपये किलो, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 काय 20, 25, 25, 26, 27, 28, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो भेंडी, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 3000 धरलेले नाही. 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किलो, 35 रुपये. भाभीला किती आहे? दोनच आहे का? 36 रुपये, 36 रुपये, चव्हाण, 36 रुपये, माले, रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 रुपये मांढरी राठोड, 20 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. बोलायचं तुम्हाला? 70 रुपये, 70 रुपये. एक भाभीला मांडे, एक 30 रुपये किलो, 36 रुपये किलो मांढरे वनला, 22 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, बारीक आहे, 27 रुपये किलो, 25 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये वनवळे बैल, 100, 125, 150 रुपये, 160 रुपये टमाटर, 170, 80, 90, 100 रुपये, 210 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 240, 240, 240, 240, 240 रुपये, 240 रुपये. तुला बोलायचं का? रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 400 नाही म्हणून राहिलो मी. 250 रुपये, 200, 250 रुपये. तुला बोलायचं का? 250 मांडरी आहे. 20 रुपये, 25 रुपये किलो दोडका, 25 रुपये किलो, 25, 25 राहून दे तिथं. 25 रुपये दोडका, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35, 40 रुपये किलो दोडका, 40 रुपये, 40 रुपये, रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50, 55 रुपये किलो, 55 रुपये, 55 रुपये, 55, 55, 55, 55 रुपये, 55 रुपये. बोलायचं कोणाला? मराठी बाई. 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55, 55, 55, 55, 55, 20, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये किलो, 34. तुला घ्यायची काय? 34 रुपये ती आहे ना. 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये जाधव. 11 रुपये किलो, 11 रुपये किलो लिंबू, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11, 11 रुपये किलो लिंबू, 11, 11. चांगलं आहे. लिंबू चांगलं आहे. 50 रुपये कॅरेट, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला पपई, 80 रुपये, 80 रुपये उक्ती, 90 रुपये मांडरी.
150 रुपये, 200 रुपये, 225 रुपये, 250 रुपये, 250 रुपये शेकडा, 250, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 10च्या दोन्ही काय 250 अटकर रवी बोलायचं तुला 250 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 बोलून घे मी 310, 15, 20, 320, 320, 320 बोलायचं का? 320 तुझे नाही, 320, 320, 320 रुपये मांडरी आहे. रुपये किलो 11, 11 रुपये किलो लिंबू, 11, 11, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये ज्याला लागेल त्यालाच मांडरी. 25 रुपये किलो भेंडी, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो भेंडी, 31, 31, 31 माल चांगला आहे, 31, 31, 32, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये तुला घ्यायची घरी 33, 30 संजू 34, 34, 34 रुपये, 34 रुपये माल चांगला आहे, कवळी एकदम. 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये माल रे. 100 पलीकडची 35 वाली अरे माल येतो तो माल भारी. 200 रुपये, 200 रुपये, दोन चंदाबाई 200 रुपये, 200 रुपये कॅरेट, 200, 200, 200 रुपये. मला मांडू रुपये किलो, 10 रुपये किलो उरमुडे, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. उक्ता काढू मग 150 रुपयाला उक्ता, 150, 55, 160 रुपयाला उक्ता, 170 रुपयाला उक्ता, उक्ता आहे 180, 25 किलो आहे, 20-25, 190 रुपयाला उक्ता, 190 उक्ता, 200 रुपयाला उक्ता, उक्ता आहे बॅग 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये नको. 11 रुपये किलो, 11, 11, 11 रुपये, 11, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो शेपू, 12, 12, हा 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, दोनच बॅग आहेत. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये मांडरे, 1 रुपये, 150 रुपये, 150, 150, 150, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150, 175, 200 रुपये शेकडा, 225, 225, 225 रुपये, 225, 225 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300, 300. एक मोठे यो मोठे मांड 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 33 रुपये किलो, 34 रुपये किलो, 34 रुपये किलो, 34 रुपये वनवळे रुपये, 32 रुपये मांडरे, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 275 रुपये, 275, 275 रुपये मांडरे, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो माल एक नंबर, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, रुपये किलो, 13 रुपये किलो. तुला 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13. हटकर बोलायचं का? 13, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये हट किलो, 15, 20 रुपये किलो मिरची, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये किलो मिरची, 40 रुपये किलो, 40 रुपये, 40, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 44, 44, 44, 44. संजूला 26, 30 रुपये किलो, 31, 32 रुपये किलो, 33 रुपये किलो, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 रुपये, 36 मांडरे 300, ओ भाभी, 300 रुपये, 325, 350, 375, 400 रुपये शेकडा, 400, 410 रुपये, 420 रुपये, 430 रुपये, 430 रुपये, 430. तुमचं बीटच घेतलं रुपये, 40 रुपये, 450, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये मांडरे रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये. तुला घ्यायची का रे? 350 रुपये, 350 रुपये जोडे सांग किती? 350 रुपये माल भारी आहे. 350, 400 रुपये माल रुपये किलो मिरची, 26 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये मिरची, मिरची चल संजू, 34 रुपये, 35 रुपये किलो, 35, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किलो माल चांगला आहे, 35 रुपये किलो. तुला बोलायचं का? 40, 37 रुपये, 37 रुपये करी रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये येऊ द्या ना. 400 नाही म्हणून राहिलो रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 210 रुपये टमाटर, 210 रुपये टमाटर, 210 रुपये, 210 रुपये, 25 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये. बोलायचं कोणाला? 225 मांडरी भाभी, 225, 100 रुपयाला वांग, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 175, 200, 225, 250, 300, 3.25, 4, 4.25, 5, 500 रुपये, 500 रुपये, 10 रुपये, 525 रुपये, 530 रुपये, 530 रुपये, 535 रुपये, 40 रुपये, 550 रुपये, 550 इकडे येत, 550, 60 रुपये, 70 रुपये, 570 रुपये, 80 रुपये, 580 रुपये, 580, 580, 580 रुपये, 580 रुपये, 580 रुपये. बारीक माले 500. ते काय आलं? 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. प्रदीपला एक टाक.